शरद पवार शिकारीला निघाले. राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये मोठी फूट, आणखी एका आमदारानं घेतला बदला. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात घबराटीचं वातावरण असल्याचं दिसून येत आहे. पक्षाचे अनेक नेते शरद पवार गटात सामील होत आहेत. अशा स्थितीत निवडणुकीपर्यंत राज्यात कोणताही मोठा भूकंप होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीपूर्वी दिग्गज नेते शरद पवार शिकारीला निघाल्याचं दिसून येत आहे. ते जिथं जात आहेत तिथं विरोधी पक्षाचे नेते आणि आमदार पक्ष बदलून राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात सामील होत आहेत. सर्वात वाईट परिस्थिती त्यांचे पुतणे अजित पवार यांची आहे. नेते आणि आमदार हे अजित पवार गटातून मोठ्या प्रमाणात शरद पवार गटात सामील होत आहेत. एक प्रकारे पक्षांतर्गत दहशतीचं वातावरण निर्माण झाले. अशा स्थितीत निवडणुकीपर्यंत राज्यात कोणताही मोठा राजकीय खेळ होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं राजकीय जाणकारांचं मत आहे. वास्तविक राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार शनिवारी छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला जोरदार झटका दिला. शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीचे आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी शरद पवार गटात प्रवेश केला. अजित पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान शरद पवार रविवारी पुण्यात होते. अजित पवार गटातील आणखी एक आमदार शरद पवार यांच्या पुण्यातील कार्यक्रमाला उपस्थित होता. पुणे हा अजित पवारांचा बालेकिल्ला मानला जातो, पण यापूर्वी डझनभर स्थानिक नेते शरद पवार गटात सामील झाले आहेत. पुण्यात सातारा जिल्हा मित्रमंडळातर्फे सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या कार्यक्रमात आमदार चेतन तुपे पहिल्यांदाच शरद पवार यांच्यासोबत एका मंचावर दिसले. चेतन तुपे हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे आमदार आहेत. हा कार्यक्रम हडपसर मतदारसंघातील असल्यानं स्थानिक आमदार म्हणून चेतन तुपे यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. अशा परिस्थितीत या कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती असल्याची माहिती समोर आली. दरम्यान चेतन तुपे हेही शरद पवारांना भेटण्यासाठी थांबले, मात्र त्यांची भेट होऊ शकली नाही. बाबाजानी दुर्राणी यांच्या पक्षप्रवेशानं शनिवारी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला मोठा धक्का बसला. शरद पवार संभाजीनगरच्या दौऱ्यावर होते. यावेळी शरद पवार यांच्या उपस्थितीत आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटात प्रवेश केला. तत्पूर्वी झालेल्या पत्रकार परिषदेत बोलताना शरद पवार म्हणाले होते की अनेक जण पक्षात येण्यास उत्सुक आहेत, मात्र कोणाला सामील करायचं हे पक्षाचे नेते ठरवतील. दरम्यान लातूरच्या उदगीर विधानसभा मतदारसंघात भाजपला दुसरा धक्का बसलाय.
काही दिवसापूर्वी माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली होती आणि यानंतर भाजपचे लातूर ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मीकांत पाटील कौलखेडकर यांनी पक्षाचा राजीनामा देत आगामी विधानसभा निवडणूक काँग्रेसकडून लढण्याची इच्छा व्यक्त केली. उदगीर मतदारसंघातील लिंगायत समाजाचे नेते म्हणूनही त्यांची ओळख आहे.